दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण तालुक्यातील विंधणे ग्रामपंचायत हद्दीतील कंठवली येथील Samved logistic infra resources private limited या मालाची हाताळणी करणाऱ्या गोदामाला दिनांक आठ जानेवारी रोजी दुपारी आग लागल्याची दुर्घटना घडली. या आगीची तीव्रता एवढ्या मोठ्या प्रमाणात होती की तळमजला आणि प्रत्येक शेडमधील मालासह संपूर्ण गोदाम जळून खाक झालं. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमनला तात्काळ पाचारण करण्यात आलं. सिडकोच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. संध्याकाळपर्यंत मोठ्या प्रमाणात लागलेली आग आटोक्यात येत नव्हती. दरम्यान उरण तालुक्यात मालाची हाताळणी करणाऱ्या अनधिकृत गोदामांचा गोरखधंदा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. वारंवार गोदामाला आग लागल्याच्या घटना घडतायत. या आगीत मोठ्या प्रमाणात माल जळून गेल्याने कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालंय. आगीचं नेमकं कारण समजू शकलं नाही. शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट असलं तरी या गोदामात आग नियंत्रणासाठी कोणत्याही शेडमध्ये अग्निशमन सुविधांचा अभाव असल्याचं निदर्शनास येत आहे. याशिवाय गोदामाचे व्यवस्थापक उमेंद्र कत्रे यांनी आगीच्या ठिकाणी अग्निशमनच्या गाड्या उशिरा पोहोचल्याने आग अधिक भडकल्याचे बेजबाबदार वक्तव्य केलंय. आमच्या कंपनीने विमा काढलाय, त्यामुळे आम्ही सध्या या आगीबाबत काहीही बोलू इच्छित नाही, असं सांगत त्यांनी अगदी पद्धतशीर चुप्पी साधली आहे. lokshakti लाईव्हसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.